राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण आणि काही भागात कडक ऊन आहे. रात्रीची उष्णताही असह्य होत आहे. हवामान विभागाने आज म्हणजेच तीस एप्रिलला आणि उद्याही राज्यातील काही भागात पाऊस तर बहुतांश ठिकाणी ऊन वाढण्याचा अंदाज दिला आहे. तसेच काही ठिकाणी उष्ण रात्रही राहील असा अंदाज आहे. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तसेच सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. मराठवाड्यातील बीड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात आज काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. तर रात्रीची उष्णताही जास्त राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज आहे. तर उद्यापासून राज्यात हवामान कोरडे राहून उन्हाचा चटका वाढेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.